माझी आई जिला गेली 18 वर्ष संधीवाताचा त्रास होता, इतका भयानक त्रास होता की मी तिला सगळ्या प्रकारची औषधं ट्राय केली, लांब लांबचे डॉक्टर, जिथं मला ऐकायला मिळेल की इथं तुम्हाला रिझल्ट येईल तिथं प्रत्येक ठिकाणी मी तिला नेलं. अनेक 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 कंपन्यांची औषधं खायला घातली, पण तिला कुठल्याही प्रकारचा रिझल्ट आला नाही. शेवटी वैतागून ती मला बोलली, आता बास, मला आता काहीच खायचं नाही. त्यानंतर मग जेव्हा मी स्वतःसाठी रियांश अमृत ज्यूस घेतलं, त्यातून मला इतका सुंदर, इतका ट्रिमेंडस रिझल्ट आला. त्यानंतर मला मला स्वतःला खात्री पटली की माझ्या आईला यातून 100% रिझल्ट येईल, तर मी आईला अमृत ज्यूस चालू केला. तर आपण तिच्या तोंडून ऐकूयात की तिला त्रास काय होता आणि रिझल्ट काय आला. सांग मम्मा.
काय, मला संधिवाताचा त्रास, हे गुडघं दुखायचं, सुजायचं हातपाई, पूर्ण म्हणजे ते अशी थोडं पण हालचाल करता येत नव्हती. तर आता ती माझी पूर्ण बरी झाली.
आणि गुडघ्याला गाठ होती मागच्या साईडला.
ती एक हां, गुडघ्याला पाठीमागून लवणीमध्ये गाठ होती. ती गाठ अशी होती की दगड असतो पूर्ण दगडासारखीच निवर अशी होती, पण ती आता पूर्ण मऊ झाली, पूर्ण म्हणजे ती बसलीच.
तिला ना गेली 18 वर्ष संधिवाताचा त्रास होता. डाव्या गुडघ्याच्या मागच्या साईडला अंड्यापेक्षा मोठी गाठ होती आणि तिचे हातपाय असे वाकडे व्हायचे अचानक, आणि वळायचं म्हणलं तरी ती जोरात ओरडून असं कुस बदलायची. तिला इतका भयानक त्रास होता. गेली 3 महिने माझ्या मम्मीसाठी ते रियांश अमृत ज्यूस चालू होतं, तर तिला 6व्या बॉटलला इतका सुंदर रिझल्ट आला. ती लंगडत चालायची, ते लंगडणं सुद्धा बंद झालं. तर सर तुम्ही काय विचाराल?
नाही, ज्यावेळी तुम्ही हे अमृत ज्यूस घेतलं तेव्हापासून तुम्हाला कसं वाटायला लागलं?
मला तेव्हापासून एलर्जी आली आणि जो थकवा काय येत होता तो पूर्ण बंद झाला.
हाजी. बरं झालं. आणि मणक्यामध्ये गॅप होता?
हा, मणक्यात इथं गॅप होता तो पूर्ण थांबला.
थांबला आणि तुमचा त्रास वाचला.
थांबला पूर्ण.
हे कशामुळे झालं?
हे अमृत ज्यूस.
अमृत ज्यूसमुळे झालं आहे की नाही?
हे अमृत ज्यूस नाही, हे पूर्ण जीवनाचं अमृत म्हणजे ज्यूस आहे.
मग हे अमृतच आहे. हाजी हाजी. काय तुमच्या चेहऱ्यावरचा तो आनंद पाहून ना असं वाटतंय की हे अख्ख्या घराघरात पोहोचलं पाहिजे.
हां,
आणि
तुमचं काय म्हणणं आहे?
घराघरात पोचलं पाहिजे.
महत्वाचं म्हणजे तिचं वजन पण कमी झालं.
माझं पण तेच म्हणणं आहे. त्याच्यामुळेच मी सगळ्या लोकांना सांगते का तुम्ही हे घ्या, सगळे घ्या.
अमृत ज्यूस.
याच्यापासून काय शरीरात जे काय असेल ना ते पूर्ण त्याच्यातून बाहेरच पडते मला.
गेली किती वर्ष तुला आजार होता मम्मा? 17 18 वर्ष.
18 वर्ष.
18 वर्षाचा आजार 3 महिन्यात बरा झाला फक्त अमृत ज्यूसमुळे.
3 महिन्यात बरं झालं. आणि मम्मा अमृत ज्यूसमुळे.
इतकं सुंदर अमृत ज्यूस आहे आणि मलाही वाटतं की हे प्रत्येक घराघरात पोचावं.
येस.
म्हणून आपण नारा लावतो ना की हर हर रियांश, घर घर रियांश.
हर हर रियांश, घर घर रियांश. तर
आणि मी आता या सल्लागार म्हणून काम करतोय याच्यामध्ये, पण सुंदर वाटायला लागलं. प्रत्येक घरामध्ये असा ज्यावेळी अनुभव ऐकायला मिळतो ना ते इतकं बरं वाटतं ना, कारण त्यांचा आशीर्वादही मिळतो.
result. Yes
आशीर्वाद पण मिळतो आणि आशीर्वाद मिळाल्यानंतर कामाला अजून जोर येतो. धन्यवाद.
yes, thank you.